तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
आप्पाचीवाडी हालसिद्धनाथ यात्रा आठ ऑक्टोबरपासून भाकणुकीसह विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन. कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा व आंध्र प्रदेशमधील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सीमा भागातील जागृत देवस्थान श्री क्षेत्र कुर्ली आप्पाचीवाडी येथील श्री हालसिद्धनाथ यात्रा दिनांक आठ ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर दरम्यान होणार असून यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं असल्याची माहिती यात्रा कमिटीने प्रसिद्ध पत्रकाद्वारे दिली आहे. आठ रोजी श्रींची पालखी मिरवणूक, सबीना सोहळा, रात्री ढोलवादन हे कार्यक्रम संपन्न होणार आहेत. दिनांक नऊ रोजी धनगरी ढोलवादन, श्री हालसिद्धनाथ महाराजांच्या पालखीची प्रदक्षिणा संपन्न होणार आहे. दिनांक दहा रोजी रात्री श्रींची पालखी सबीना प्रदक्षिणा तर पहाटेच्या नीरव शांततेमध्ये श्री हालसिद्धनाथ महाराजांची पहिली भाकणूक होणार आहे. दिनांक अकरा रोजी यात्रेचा मुख्य दिवस असून या दिवशी महानैवेद्य, रात्री श्रींची पालखी प्रदक्षिणा, फटाक्यांची आतषबाजी, भंडार खोबऱ्याची उधळण, ढोलवादन, गंजनृत्य इत्यादी कार्यक्रम होणार आहेत. तर पहाटेच्या नीरव शांततेमध्ये दुसरी भाकणूक संपन्न होणार आहे. ही भाकणूक नाथांचे भक्त भगवान डोणे व त्यांचे चिरंजीव सिद्धार्थ डोणे वाघापूरकर यांच्या मुखातून बराडी भाषेमध्ये कथन केली जाते. श्री क्षेत्र आप्पाचीवाडी येथील यात्रेनिमित्त सार्वजनिक सेवा सुविधांची पूर्तता करण्यासाठी योग्य ते नियोजन करण्यात येत असल्याचे यात्रा कमिटीचे अध्यक्ष आप्पासाहेब माने यांनी सांगितलं. यामध्ये यात्रेकरूंसाठी जादा बसेस, पिण्याचं पाणी, आरोग्याची सोय, महाप्रसादाचं नियोजन सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. पहाटेच्या नीरव शांततेमध्ये कथन करण्यात येणारी भाकणूक ही अनेक बाबतीत सत्यात उतरल्याचा प्रत्यय सर्व भक्तांना आलेला आहे. त्यामुळे या भाकणुकीचं महत्त्व दिवसेंदिवस वाढत आहे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.